नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हाट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हाट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हाट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 15 रुपये ते 40 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. कुलछडी बाजारभाव 160 रुपये प्रति किलो आज गुलछडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती 80 रुपये ते 130 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा मार्केटमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 10 रुपये ते 12 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. ॲस्टर बाजारभाव 100 रुपये ते 140 रुपये प्रति किलो ॲज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 80 रुपये ते 100 रुपये. पिवळा झेंडू 80 रुपयापासून 100 रुपयापर्यंत. लाल झेंडू 80 रुपये मोठा 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. सोफिया गुलाबगड्डी 12 फुलांची 20 रुपये ते 40 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 100 रुपये ते 130 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. कापरी बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 50 रुपये ते 60 रुपये प्रति बंच. कार्नेशन 100 रुपये ते 130 रुपये प्रति बंच. गुलछडी काडी डबलची 50 रुपये ते 70 रुपये प्रति बंच. पिंक डीजी 20 रुपये ते 30 रुपये प्रति बंच. कामिनी 8 रुपये ते 10 रुपये प्रति बंच आज मार्केटमध्ये विकलेली आहे. बोर्डेस गुलाब तुकडा 60 रुपये ते 140 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 50 रुपये ते 60 रुपये प्रति बंच.
सोनचाफा बाजारभाव 20 रुपये ते 25 रुपये. 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 100 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिला पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. लिली बंडल 20 रुपये ते 25 रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बिजली पुणे मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटची मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस बंच पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 10 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी सिंगलची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. पौर्णिमा येलो शेवंती पिवळी 80 रुपये ते 130 रुपये प्रति किलो आज शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 120 रुपये ते 150 रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे. गोल्डन डिझी 8 रुपये ते 14 रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी मार्केटमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव 50 रुपये ते 60 रुपये 100 ग्रॅमचा पाऊच. धन्यवाद.